निवडणुकांमध्ये जेव्हा युत्या, आघाड्या असं होतं ना, सगळ्यात महत्त्वाचा विषय असतो ट्रान्सफर ऑफ वोट. म्हणजे समजा काँग्रेसचं मत राष्ट्रवादीला जाईल का उमेदवाराला? आणि तुम्ही जर बघितलं, महाराष्ट्रात 35 वर्ष युतीचं होती शिवसेना भाजप, तर त्यांची मतांचं ट्रान्सफर रेशो 1 to 1 होता. म्हणजे अक्षरशः ट्रान्सफर व्हायची मतं इकडे. 2019मध्ये बसपा सपाचे जेव्हा झाले तेव्हा मी ट्रान्सफर ऑफ रेशोचा विषय केला होता व्हिडिओ. आत्ता मागच्या निवडणुकीमध्ये मी काढला होता 1 to 0.8 ratio आहे शिंदे सेना आणि BJPमध्ये. तर आता परिस्थिती अशी आहे की महाराष्ट्रामध्ये आघाडीच्या अंतर्गत तीन गोष्टी आहेत. उद्धव ठाकरेंची सेना आहे, राष्ट्रवादी काँग्रेस आहे शरद पवार आणि काँग्रेस पक्ष आहे. यातले बंडखोर वगैरे हे सोडून दे एकमेकांना वगैरे जे काय असेल. आता ह्यांचा जो अंतर्गत रेशो आहे, इकडे दुसरीकडे महायुतीमध्ये जे आहेत ते शिंदे सेना आहे, भाजप आहे आणि अजित पवार आहेत. आता ह्या दोघांच्या आणि ह्याच्या व्यतिरिक्त मग आता मनसे, काही ठिकाणी मनसेनी पाठिंबा दिला आहे, काही ठिकाणी वंचितच्या लोकांनी केलं वगैरे. हा एक AIMIM विरुद्ध हे असं चाललं आहे, हा एक वेगळा विषय आणखीन कम्प्लिटली. मी ह्या अंतर्गत आघाडीच्या आणि युतीच्या अंतर्गत वोट ट्रान्सफरबद्दल बोलतो आहे. बाय अँड लार्ज आता जे मला केमिस्ट्री लक्षात आली ना, म्हणजे मतदारांची केमिस्ट्री बोलतो आहे मी, आघाडी, उमेदवार आणि युती तर सोडून द्या. मला असं वाटतं की जिथे जिथे शिंदे सेना आहे तिथे भाजपची मतं त्यांना मिळणार आहेत, हे क्लॅरिटी आता मला आलेली आहे. आणि जिथे जिथे भाजपचे लोक आहेत तिथे शिंदे सेनेची मतं त्यांना मिळणार आहेत, यात काही शंका नाही. दुसरा, तुम्ही जर एक नीट ऑब्झर्व केला असेल ना की भाजपनी आणि शिंदेंनी ज्या पद्धतीने अजित पवारांना ॲकोमोडेट केलं आहे आणि ज्या पद्धतीने आपलं मतभेद कायम ठेवून अजित पवार त्यांच्याशी जुळून घेत आहेत, ह्याचा एक परिणाम असा झालेला आहे की जिथे जिथे अजित पवारांना गरज असेल त्यांच्या उमेदवारांना, तिथे तिथे शिंदे सेना आणि भाजपचे लोकांची मतं त्यांना मिळणार आहेत. मागच्याच तसं झालं नाही, because <clears throat> मागच्या वेळेस काय झालं की Ajit Pawar was very new to the Mahayuti and that was first test. तेव्हा मतदारांमध्ये तेवढी ती केमिस्ट्री झाली नाही, ज्याला मनोमिलन म्हणतात राजकीय लोक वगैरे स्थानिक लेवलला. बऱ्याचदा कार्यकर्त्यांचं मनोमिलन होतं. मी वोटर्सबद्दल बोलतो आहे, कार्यकर्त्यांबद्दल बोलत नाही. पण अजित पवारांचा महायुतीमधला ॲक्सेप्टन्स वाढला आहे, कारण एक वर्षाचा सत्तेमध्ये आहेत ते. त्या सत्तेमुळे काय झालं की अजित पवारांनी शिंदेंची आणि भाजपच्या लोकांची पण कामं केली आहेत आणि त्यांनी बजेट मांडलं आहे. तर त्याचा एक परिणाम आता असा झालेला आहे की त्या आणि परत त्यांनी ना जी तिकीटं दिली अजित पवारांनी की मुसलमानांना दिली आहेत, महिलांना दिली आहेत, OBC, Kunbi, open category, अनुसूचित जाती यांनी त्यांनी व्यवस्थित एक त्यांचं दिलेलं आहे. तर त्याचा परिणाम असा झाला की स्थानिक गणितं जुळवण्यामध्ये आता अजित पवारांचा समजा एखादा OBCचा कॅन्डिडेट असेल, तिथे शिंदे सेनेची मराठा मतं असतील काही किंवा भाजपची काही लोकांची मतं असतील. जसं मी पुण्यात म्हटलं तुम्हाला की वडगाव शेरीमध्ये आणि हडपसरमध्ये अजित पवारांना मतं मिळणार आहेत भाजपची शिंदे सेनेची. इव्हन काही ठिकाणी अशी गंमत होणार आहे आता महाराष्ट्रात, आणि हे तुम्ही रेकॉर्ड 23 तारखेच्या नंतर बघा, चेक करा. आता ती गंमत असं म्हणायला पाहिजे की Ajit Pawar, why this man is lucky in all sense, की त्यांना काही ठिकाणी ना हिंदुत्वाची मतं पण मिळणार, काही ठिकाणी मुस्लिमांची मतं मिळणार, काही ठिकाणी वंचितची मतं मिळणार, काही ठिकाणी त्यांना शिंदे सेनेची मतं मिळणार आणि काही ठिकाणी त्यांना भाजपची मतं मिळणार. आता हा एक असा प्रकार झालेला आहे, म्हणजे Ajit Pawar is the man of the hour. मी त्याच्यावर माझी फेसबुकवर पोस्ट आणि व्हिडिओ आहेत. तर कधी कधी काय होतं माहिती का की एखाद्या व्यक्तीला ना, जसं मी आता 84 सालचं उदाहरण तुम्हाला देतो की राजीव गांधींना 400 जागांमध्ये तर त्यातले कितीतरी लोक जे होते ना ते काँग्रेसवाले नव्हतेच त्यांचे मतदार, पण त्यांनी देशाच्या भावनेने नेता पाहिजे म्हणून ते मतदान त्यांना दिलं. तर आता काय झालं ना, अजित पवार हा ॲक्सेप्टेड झाला. म्हणजे आपण आता समजा एखादं औषध घेतो तर आपल्याला ते लागू पडत नाही कधी कधी शरीराला. कधी कधी ते औषध which is called foreign element, ते शरीरात गेल्यानंतर त्याला ते बॉडीला ॲडजस्ट करायला वेळ लागतो. तर महायुतीचा जो मतदार आहे, म्हणजे शिंदे भाजपचं जे केमिस्ट्री जुळली होती त्याच्यामध्ये हे जे तिसरा घटक जो आला आहे, आता ह्या तिसऱ्या घटकाची केमिस्ट्री जुळली आहे. आणि मला असं वाटतं की तिघांमध्ये जो रेशो आहे ना हा 1 to 1 Shinde आणि भाजपमध्ये आहे, आणि शिंदे भाजप आणि अजित पवारांमध्ये 1 to 05 असा रेशो आहे. म्हणजे एकमेकांची मतं एकमेकांना काही ठिकाणी, आता अजित पवारांची काही ठिकाणी मतं आहेत ना ती शिंदे भाजपनं मिळणार आहेत. म्हणजे हा जो डायनामिक्स आहे आता रेशो हा बदललेला आहे युतीचा. आघाडीमध्ये काय झालं माहिती का की आघाडीमध्ये उद्धव ठाकरे जे आहेत ना, आता तिथे त्यांचं काय झालं की काही ठिकाणी काँग्रेसची मतं ते घेत आहेत, काही ठिकाणी AIM काँग्रेसची मतं कापती आहे, काही ठिकाणी वंचित. आता AIMIM आणि वंचित हे कोणाची मतं कापणार, तर डेफिनेटली आघाडीची, म्हणजे काँग्रेस, राष्ट्रवादी. काही मुस्लिमांची मतं जी मागच्याच गेली ती आता कापली जातील, म्हणजे उद्धवनं गेली. राष्ट्रवादीची मतं कापली जातील. बरं, आता मनसे आलेली आहे, मनसे कोणाची मतं कापणार? मनसेंचा मेन स्ट्रॉंग होल्ड ठाणे मुंबई आहे, तो कोणाची कापणार? तो उद्धवची कापणार, मराठी मतं घेणार. म्हणजे झालंय काय की एकीकडे महाआघाडीची जी मतं आहेत त्याला छेद चालला आहे वेगवेगळ्या पद्धतीने, आणि दुसरीकडे महायुतीची जी मतं आहेत ती वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या स्ट्रॅटामध्ये ती वाढत चाललेली आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की मतांचं जे हस्तांतरण आहे त्याच्यामध्ये महायुती महाविकास आघाडीच्या पुढे गेलेली आहे. That is my assessment. धन्यवाद.